ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
स्थापक छत्रपती शिवाजी महाराज वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार म्हणून आज या बैठकीला मी सामोरं जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सर्वांनी मला बोलवलं, माझा सन्मान केला. पुढच्या भविष्याच्या कालावधीमध्ये नक्कीच येणाऱ्या कालावधीमध्ये त्याला उतराई ठरण्याचं काम मी नक्कीच करेल. कामोठा पनवेल परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हा माझा सन्मान होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिवदासजी कांबळे, महादेवजी पाटील, महेशजी जाधव, भीमसेनजी माळी, सो प्रज्ञाताई चव्हाण, दर्शनजी ठाकूर, सुनील नाईक, सुनीलजी मोड, मंगेश नेरुरकर, बळीराम नेटके, अनंता वारे, भाऊसाहेब लबडे, सुधीर नवले, अमोल बोचरे, किशोर मुंडे, रणजित नरोटे आणि कासम मुलानी. जेवढी नावं मला लिहून दिली त्याचं वाचन मी केलंय, परंतु जी नावं नसतील तर भविष्यामध्ये त्यांच्याबरोबरती आपण संबंध ठेवून नक्कीच पुढच्या सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, सगळ्या येणाऱ्या प्रोसेसच्या माध्यमातून आपण पुढे जाऊ. बऱ्याच वेळा काय होतं की लोकप्रतिनिधी असल्यानंतर त्याचाही लोकप्रतिनिधीचा परिचय आपल्याला ज्ञात नसतो आणि म्हणून मी माझा स्वतःचा परिचय तुम्हाला देतो. माझी नववी निवडणूक आहे, नववी, आणि राजकारणात मला तीस वर्ष झाले. वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी मी पहिल्यांदा महापालिकेचा सदस्य झालो आणि पिंपरी चिंचवड महापालिकेचं काँग्रेस, मी काँग्रेसमध्ये होतो. काँग्रेसमध्ये तीन वेळा नगरसेवक झालो, शिवसेनेकडून दोन वेळा नगरसेवक झालो आणि पहिलं तिकीट मला अजितदादा पवारनी दिलं एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये काँग्रेसमध्ये असताना. मी युथ काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पहिल्यांदा बारामती मतदारसंघातून अजितदादा पवार यांनी निवडणूक लढवली होती आणि युवक काँग्रेसच्या माध्यमातून त्यांच्या प्रचाराची धुरा देखील त्यावेळेस आम्ही सांभाळली होती. आणि म्हणजे अनेक वर्ष राजकारणामध्ये होते. नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एकोणीसशे नव्याण्णवमध्ये स्थापना झाली. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर गेलो नाही, कारण राजकारणामध्ये मला ज्यांनी आणलं प्राध्यापक रामकृष्ण मोरे हे त्या विभागाचे खासदार होते आणि राजकारणामध्ये मी त्यांच्याबरोबर राहिलो.
आणि राहत असताना मी मला नंतरच्या कालावधीमध्ये काँग्रेस दुभंगली आणि मी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करू लागलो. मी पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये नऊ वर्ष, वीस वर्ष हा नगरसेवक म्हणून काम केलं. त्याच्यामध्ये दहा वर्ष पक्षाचा गटनेता, एक वर्ष स्थायी समितीचा अध्यक्ष आणि पाच वर्ष विरोधी पक्षनेता म्हणून महापालिकेमध्ये काम केलं. दोन हजार नऊमध्ये शिवसेनेमध्ये जात असताना काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला, नगरसेवक पदाचा राजीनामा दिला आणि पुन्हा निवडणूक लढवली, पोटनिवडणूक, आणि शिवसेनेचा नगरसेवक झालो. आणि पुन्हा शिवसेनेच्या माध्यमातून त्याही ठिकाणी महापालिकेमध्ये शिवसेनेचा गटनेता म्हणून काम केलं. जवळपास अशी पंधरा वर्ष महापालिकेमध्ये गटनेता म्हणून काम केलं. मला विधानसभेची दोन हजार नऊची उमेदवारी मिळाली, दोन हजार चौदा, दोन हजार एको एकोणीस लोकसभा लढलो आणि नववी निवडणूक माझी पुन्हा लोकसभेची आहे. म्हणून अनेक निवडणुकीचा मला चांगला अनुभव आहे. या मतदारसंघामध्ये पंचवीस लाख मतदार आहे. आजच्या यादीवरती पंचवीस लाख सहाशे चौसष्ट मतदार या यादीवरती आहेत आणि त्याच्यातला शहरी भागामध्ये सर्वाधिक मतदार आहे. या राज्यातला सर्वात मोठा विधानसभा मतदारसंघ हा चिंचवड विधानसभा मतदारसंघ आहे आणि त्याची मतदारसंख्या आहे पाच लाख पंच्याण्णव हजार. सेकंड नंबरला, दोन नंबरला पनवेल विधानसभा मतदारसंघ आहे, त्याची मतदारसंख्या आहे पाच लाख पासष्ट हजार. दोन्ही अर्बन एरिया आहे, दोन्ही मोठ्या महापालिका आहेत आणि म्हणून अर्बन एरियामध्ये महापालिका क्षेत्रामध्ये काम करत असताना ग्रामीण क्षेत्रामध्ये आदिवासी भागामध्ये केवळ अर्बन एरिया नाही तर या मतदारसंघामध्ये आदिवासी भाग आहे. या मतदारसंघामध्ये लोणावळा, खंडाळा, माथेरानसारखं पर्यटन स्थळ आहे, घारापुरीसारखं लेणी जी जगाच्या पाठीवरती एक प्रसिद्ध लेणी आहे आणि त्या लेणीवरती, त्या बेटावरती लाईट पोचवण्याचं काम समुद्राखालून पहिला प्रकल्प देशातला बारा किलोमीटर त्या त्याच्यामध्ये लाईट पोचवण्याचं काम मी केलेलं आहे. कर्जतसारख्या आदिवासी कुणगी भागामध्ये स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्षे लाईट पोचली नव्हती, सत्तर वर्षे रस्ते पोचले नव्हते. केंद्र सरकारच्या दीनदयाळ ग्राम ज्योती योजनेच्या माध्यमातून त्या ग्रामीण आदिवासी भागामध्ये पहिल्यांदा लाईट पोचवण्याचं काम मी केलेलं आहे. रस्ते करण्याचं काम केलेलं आहे. आज आपण पाहतो पनवेलपासून जे एन पी टीला जाणाऱ्या मार्गावरती मी निवडून येण्याच्या अगोदर तीन तीन चार चार तास फक्त पंचवीस किलोमीटर सत्तावीस किलोमीटरला जायला लागत होते. आज अर्धा तासामध्ये जे एन पी टीला पोचतोय. भारत देशाला सर्वाधिक उत्पन्न देणारा, आर्थिक सुबत्ता देणारा J N P T port आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. महिन्याकाठी तीस पस्तीस हजार कंटेनर जात होते, आज दीड लाख कंटेनर जातात. आणि हे सगळं करण्याचं काम देशाचे रस्ते वाहतूक मंत्री सन्माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून झालं. मी लोकसभेचा सदस्य झाल्यानंतर सोळाव्या लोकसभेमध्ये तो अनुभव मिळाला. सतराव्या लोकसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांतिक अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे आमच्याबरोबर काम करत होते. अनेक अनुभवी नेता काम करत असताना अनेक अनुभव त्यांचे माझ्याबरोबर आहेत. आणि म्हणून कुठल्याही बाबतीमध्ये विचार विनिमय करून सुनीलजी तटकरे यांच्याबरोबर सातत्यानं मी काम केलेलं आहे. आणि आपण कांबळे साहेब त्याचा उल्लेख सातत्याने केला. आदितीताई या जिल्ह्याच्या पालकमंत्री होत्या, मी त्यांना देखील जवळून अनुभवलंय, त्यांचं काम देखील अनुभवलंय. आणि गेल्या अनेक वर्षामध्ये काम करत असताना गेल्या अनेक वर्षाचा अनुभव माझ्या पाठीशी आहे. आपण पनवेलच्या या परिसरामध्ये राहत असताना अनेक प्रश्न सर्वसामान्य नागरिकांचे. मी जाधव साहेबांना विचारलं की आपल्या परिसरामध्ये सर्वाधिक आपल्याशी आपल्या पक्षाशी जोडणारा मतदार कार्यकर्ता कोणत्या विभागामध्ये येतो, तो जास्त करून पश्चिम महाराष्ट्र नगर या भागातून येतो. महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यातून आपण आला असाल. आणि म्हणून मी देखील चळवळीतून पुढे आलेला कार्यकर्ता आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये काम करत असताना त्या क्षेत्रामध्ये गरीब माणसाच्या हक्कासाठी, न्यायासाठी मी पन्नास पन्नास हजाराचे मोर्चे मुंबईच्या मंत्रालयावर काढलेले, नागपूरसारख्या ठिकाणी मंत्रालयावरती देखील पंधरा पंधरा सोळा सोळा हजाराचे मोर्चे काढले. आणि मी संघर्षातून इथपर्यंत आलेलो आहे. मी जर संघर्षातून इथपर्यंत आलो नसतो तर इतक्या निवडणुकीमध्ये मी सहजतेने विजयी झालो नव्हतो. आणि म्हणून काम करत असताना माझी नाळ ही सर्वसामान्य माणसाची जोडलेली आहे. आणि काम करत असताना प्रामाणिकपणे गेले अनेक वर्ष काम करतो, प्रामाणिकपणे मी काम केलेलं आहे, कामाला महत्त्व दिलेलं आहे. आणि मी गेले अनेक वर्ष जवळून या सगळ्या गोष्टी पाहतोय आणि अनुभवतोय. आपण सर्वजण या परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी, राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक कार्यकर्ते जोडण्यासाठी काम करतात. मी गेले जवळपास चार पाच निवडणुका महायुतीतून म्हणजे भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या युतीतून त्या निवडणुकीला सामोरं गेलो.
राजकारणामध्ये कधी देखील स्थित्यंतर बदलत जातात, खरंच सांगतो, आणि राजकारणातल्या व्यक्तींनी संयम पाळून शांती राखून काम केलं पाहिजे. गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माझ्या समोर होता निवडणुकीला, पण निवडणुकीत एकही वक्तव्य माझ्याकडून चुकीचं कधी गेलं नाही. निवडून आल्यावर पण गेलं नाही, निवडणुकीच्या अगोदर पण गेलं नाही. आदरणीय पवार साहेबांना मी लहानपणापासून पाहिले, जवळून पाहिले. कुणाविषयी देखील राजकारणामध्ये कधी देखील, आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दुभंगली जरी असली तरी कधी देखील मी स्वतः व्यक्तिगतपणे या सगळ्या गोष्टीशी सामोरं जात असताना कधी देखील कुणाला समोरच्या माणसाला, समोरच्या व्यक्तीला अवमानित होईल अशा प्रकारचं कुठलंही काम आतापर्यंत माझ्या तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये मी कधीही केलं नाही. आणि काम करत असताना कामाला महत्त्व दिलेलं आहे. देशामध्ये सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे यांनी निर्णय घेतला आणि आम्हाला देखील वाटलं की आपल्या पुढच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून आपण काम करत असताना या मतदारसंघामधील नागरिकांना न्याय कशा प्रकारे देऊ शकू या दृष्टिकोनातून माननीय शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं. खऱ्या अर्थानं शिंदे साहेब बाळासाहेबांचा विचार, बाळासाहेब ठाकरेंचा विचार पुढे घेऊन जातील, जो हिंदुत्वाचा विचार, ज्या हिंदुत्वाच्या युतीच्या माध्यमातून आम्ही पुढे गेलो, तो भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेना असेल, एका विचारानं लढत होतो, ज्या विचारानं आम्ही मतं मागितली दोन हजार एकोणीसमध्ये आणि तो विचार कुठेतरी दूर जात होता. अडीच वर्षाचा राज्याचा कारभार आम्ही जवळून पाहिला आणि आम्ही ठरवलं की या सगळ्या परिस्थितीतून अशा पद्धतीने जर आपण पुढे गेलो तर भविष्य आपल्याला राजकारणामध्ये काही राहणार नाही. आणि मग शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाची आम्ही बांधील राहिलो. पुढे जाऊन अजितदादांनी पण तो निर्णय घेतला. मी तुम्हाला सांगतो, जनतेचं जर काम करायचं असेल, राज्याची आणि देशाची प्रगती जर करायची असेल तर एका विचाराने पुढे जावं लागतं. देशामध्ये कुणाला देखील विचारा, एखाद्या मतदाराला विचारा, सर्वसामान्य विचारा, विरोधक काय बोलतात याहीपेक्षा आपण एक गोष्ट लक्षात ठेवा की देश पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजींच्या हातामध्ये येणार आहे, त्याला कुठल्या भविष्यकाराची गरज नाही. आणि मग एक सक्षम देश, आम्ही लोकसभेमध्ये काम करत असताना जगाच्या पाठीवरती भारत देश सक्षम होतोय. आज पूर्ण जगामध्ये भारत देशाची लोकसंख्या चायनाला देखील आपण पुढे टाकलेलं आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये एक सक्षम नेतृत्व जर देशाला नसेल तर देशाची वाताहत झाल्याशिवाय, इतर राष्ट्र आपण पाहतोय, देशाची वाताहत झाल्याशिवाय राहणार नाही. जे एन डी ए आघाडीमध्ये आहेत समोरचे, तो एक जरी माणूस देशाच्या पंतप्रधानाच्या पदी बसू शकतो का, एवढा फक्त तुम्ही विचार करा. आम्ही अनेकांना लोकसभेमध्ये पाहिले जे पाच मिनिटं दहा मिनिटं बसू शकत नाही लोकसभेमध्ये, कधी लोकसभेमध्ये व्यवस्थितपणे बोलू शकत नाही, आणि अशी माणसं देशाचं नेतृत्व करू शकतील का? त्यांच्यामध्ये ती कुवत नाही आहे. ती कुवत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हाती. तुम्ही पहा, अभ्यास करा, पक्ष म्हणून किंवा राजकारण म्हणून डोक्यातून एक गोष्ट बाजूला ठेवा आणि एक गोष्टाचा विचार करा की जगाच्या पाठीवरती भारतामध्ये एक सक्षम देश उभा राहतोय आणि भारतामध्ये जगाच्या पाठीवरती भारताची मान ही आर्थिकदृष्ट्या एक प्रगत राष्ट्र म्हणून ती उंचावते आणि देशातील गरीब जनतेपर्यंत सगळ्या योजना पोहोचवण्याचं काम अगदी चोखपणे होत आहे. मला जर विचारलं की तुम्हाला काय अनुभव येतो देशाच्या लोकसभेमध्ये, मला गेल्या दहा वर्षात अनुभव आला केंद्रामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार होत नाही, कुठल्याही प्रकारच्या भ्रष्टाचाराला थारा मिळत नाही. हा एक मोठा अनुभव मला स्वतःला आला. आणि म्हणून सगळं काम करत असताना तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून गेले दहा वर्ष या भागामध्ये काम करत असताना एकशे चाळीस कोटी जनतेतून पाचशे त्रेचाळीस खासदार निवडून जातात. तुमचा लोकप्रतिनिधी देशाच्या लोकसभेमध्ये सर्वोत्तम कामगिरी करतोय, सर्वोत्तम ठरलेला आहे. आणि देशाच्या लोकसभेमध्ये काम करत असताना प्रश्न विचारणं असेल, उपस्थिती असेल, याचबरोबर या सगळ्या परिस्थितीचा सामना करत असताना शंभर टक्के खासदारकीचा निधी देखील आम्ही खर्च केलेला आहे. आपल्याला पुढे जाऊन खूप काम करायचं आहे. या पनवेलच्या परिसरामध्ये पनवेल आणि सिडको या दोन राज्य सरकारच्या संस्था, सिडकोचे प्रश्न वेगळे आहेत, पनवेलचे प्रश्न, पनवेल महापालिकेचे प्रश्न वेगळे आहेत, परंतु मध्यंतरीच्या कालावधीमध्ये माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही अनेक बैठका घेतल्या. दोन हजार सोळाला महापालिका झाली आणि महापालिका झाल्यानंतर डबल टॅक्स आपल्याला कदाचित आला असेल किंवा नसेल, परंतु मी शिंदे साहेबांना आचारसंहिता लागण्याच्या अगोदर शास्ती आणि डबल टॅक्सामध्ये जी तफावत आहे ती दूर करण्याच्या संदर्भामध्ये मी सांगितले. मी सातत्यानं भांडून पिंपरी चिंचवड महापालिकेचे सातशे पंचेचाळीस कोटी रुपये माफ करून घेण्याचं काम मी केलेलं आहे. आणि मी शिंदे साहेबांना सांगितले, बैठक देखील झाली, पनवेल महापालिका क्षेत्रामध्ये गरीब माणसाला जो शास्तीकर आणि अधिकचा टॅक्स आलेला आहे त्याच्यामध्ये सवलत देण्याच्या संदर्भामध्ये शिंदे साहेब देखील सकारात्मक आहे आणि आपण आगामी कालामध्ये मी निवडून येणार आहे, कुठल्या भविष्य करायची गरज नाही मला. मला मला माझ्या स्वतःवरती विश्वास आहे. मी तुम्हाला सांगितलं, मी नऊ निवडणुका लढवल्या. आमचे रामदास शेवाळे या ठिकाणी जिल्हा प्रमुख माझ्याबरोबर आहे. चुकून मी नाव वाचत असताना, खरं तर मला वाचून भाषण करायची सवय नाही, त्यामुळे वाचत असताना त्यांचं नाव माझ्याकडून चुकून राहिले. मी प्रत्येक निवडणुकीमध्ये दोन हजार चौदा असेल किंवा दोन हजार एकोणीसची निवडणूक असेल, निकालाच्या पूर्वी, मतदान झाल्यानंतर निकालाच्या पूर्वी मला किती मतं पडणार आणि कुठल्या विधानसभेला पडणार आणि किती मतांनी निवडून येणार मी अगोदर सांगितलेलं आहे.
विचारा त्यांना. दोन हजार एकोणीसला मी उद्धवजींना पाठवलं होतं, त्यांच्या व्हॉट्सअपवरती विधानसभा वाईज सात लाख बारा हजार मतं पडतील, मला सात लाख तेवीस हजार मतं पडली. आठ लाखापेक्षा एकही मत येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये कमी पडणार नाही, मी गॅरंटीने सांगतो. माझा स्वतःचा स्वतःवरती विश्वास आहे, कामावर विश्वास आहे आणि म्हणून मी संघर्षातून तयार झालेला कार्यकर्ता आहे. आज देशाच्या लोकसभेमध्ये काम करत असताना त्या पीठासीन अधिकाऱ्यांपर्यंत बसण्याचा मला बहुमान मिळाला. शिंदे साहेबांचं नेतृत्व मान्य केल्यानंतर राज्यामध्ये एक सक्षम नेतृत्व, जे सर्वसामान्यांना हवासा वाटणारा मुख्यमंत्री, आपला मुख्यमंत्री, घरातला मुख्यमंत्री, काम करणारा मुख्यमंत्री, जनतेसाठी आपलं आयुष्य खर्च करणारा मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेबांकडे पाहिलं जातं. देवेंद्रजी फडणवीस यांच्या बाबतीमध्ये मी आवर्जून सांगेल की कृतिशील आणि अतिशय चाणाक्ष प्रशासकीय जाण असणारा उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांचा उपमुख्यमंत्री जरी झाले तरी आज देखील तोच दरारा प्रशासनामध्ये पाहायला मिळतो. अजितदादांच्या बाबतीमध्ये तर आपल्याला सगळ्यांना माहिती, सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत काम करणारा माणूस आणि प्रत्यक्षपणे कामाला महत्त्व देणारा माणूस. मी ज्यावेळेस माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना सांगितलं की पुणे ते लोणावळा तिसरा आणि चौथा ट्रॅक जो माझा ड्रीम प्रोजेक्ट होता, दोन हजार सतराला केंद्राने मंजुरी मिळाली होती. मध्यवर्तीच्या कालावधीमध्ये मुख्यमंत्र्यांना सातत्यानं मागणी करत होतो, परंतु त्याला मंजुरी मिळाली नाही. माननीय अजितदादांना मी सांगितलं या अर्थसंकल्पामध्ये त्याला तरतूद करावी आणि तो सोळाशे कोटीचा प्रोजेक्ट प्रकल्प जवळपास पाच हजार शंभर कोटीवरती गेला. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यानंतर अजितदादांनी एका मिनिटाचा अवधी न लावता या अर्थसंकल्पामध्ये राज्य सरकारचे अडीच हजार कोटी रुपये त्या प्रकल्पाला देण्याचं काम केलं. आणि म्हणून प्रचंड मेहनती माणूस. आता निर्णय घेतलेला आहे त्यांनी. निर्णय घेत असताना मोदीजींच्या बरोबर जाण्याचा निर्णय घेतला, तो आम्ही देखील अंगीकृत केला. आपल्याला बरोबर जायचं, सगळ्यांना मिळून बरोबर जायचं. आपण काही दिवस, इतक्या वर्ष किंवा इतक्या महिने किंवा या ठिकाणी राजकारण करत असताना कधी देखील भेटलो नसेल, बरोबर आलो नसेल, एकदा जवळ आल्यानंतर आपल्याला मी समजेल, माझा स्वभाव समजेल. मा मी सांगण्यापेक्षा दादांना तुम्ही विचारा, दादा तुम्हाला सगळं सांगतील. मी आज माननीय उद्योगमंत्री उदयजी सामंत, माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर, प्रशांतजी ठाकूर यांच्याबरोबर उरणची बैठक झाली. उद्या सकाळी अकरा वाजता पिंपरी चिंचवड आणि मावळची संयुक्तपणे पक्षाची बैठक होती. राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार, माननीय मंत्री चंद्रकांतदादा पाटील, आणि उदयजी सामंत हे तीन मंत्री त्या बैठकीला उद्या सकाळी अकरा वाजता पिंपरी चिंचवडमध्ये येतात. आणि अशा पद्धतीने या संपूर्ण मावळ लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी ही सगळ्या पक्षांनी घेतलेली आहे. आणि मला स्वतःला आत्मविश्वास आहे, येणाऱ्या कालावधीमध्ये आपण चांगलं काम या राज्यासाठी करू. राज्यामध्ये पुन्हा एकदा सत्ता महायुतीची येणार आहे, केंद्रामध्ये नरेंद्र मोदी सत्तेमध्ये राहणार आहे, त्यामुळे आपण सत्तेच्या बरोबर आहेत. विरोधी पक्षामध्ये राहून कुठल्याही प्रकारचा विकास होत नाही हे आम्ही अनुभवले अडीच वर्ष. आणि म्हणून आपण तर सत्तेतच कायम राहिलेला आहे आपला पक्ष, आम्ही तर विरोधात राहत होतो, परंतु राज्याचा विकास, देशाचा विकास जर आपल्याला करायचा असेल तर सत्तेशिवाय पर्याय नाही. या राज्यामध्ये राज्याला पुढे नेण्यासाठी एक सक्षम नेतृत्व मान्य शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, मान्य देवेंद्रजीच्या नेतृ-, नेतृत्वाखाली, मान्य अजितदादाच्या नेतृत्वाखाली चांगलं काम करतात. आणि म्हणून या चांगल्या कामाला मदत करण्याचं काम आपण सर्वांनी करावं. माझं परिचयपत्रक आपल्याला मिळेल, आपण नंतर ते परिचयपत्रक वाचा. मी पाच दहा वर्षामध्ये केलेली कामं कथा, माझा विकासनामा म्हणून एक जाहीरनामा आहे, तो तुम्ही पहा, तुम्हाला समजेल. जे काम केले ते प्रत्यक्षात कृतीतून मांडण्याचं काम केलेलं आहे. शेवट माणूस जवळ आल्याशिवाय त्या माणसाविषयी समजत नाही. आपण लांबून पाहिलं असेल, आपण एका विचारानं आज या निवडणुकीला सामोरं जातोय. महायुतीचा उमेदवार म्हणून आपण सर्वांनी माझं स्वागत केलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल आपलं मनस्वी आभार व्यक्त करतो. येत्या तेरा मे रोजी आपले प्रत्यक्षपणे निवडणुकीचं मतदान होतंय. धनुष्यबाण हे माझं चिन्ह आहे आणि धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतदाराला मतदान केंद्रापर्यंत नेण्याचं काम आपण करा. निवडणुकीमध्ये आपली भेट होईलच, भेटीदरम्यान नक्कीच त्या बाबतीत, परंतु येणाऱ्या तीस दिवसाच्या या सगळ्या का कालावधीमध्ये आपल्याला प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक माणसाला जाऊन सांगायचं आहे. शेवट काही व्यक्तींकडे दाखवण्यासारखे काही नसतं खरं तर, आणि दाखवण्यासारखं काही नसल्या कारणानं आरोप प्रत्यारोप करतात, त्याची देखील खात्री जमा करा. मी माझं मी केलेलं काम आपण पहा. मी महापालिकेत वीस वर्ष नगरसेवक होतो, काही काम मी त्या संदर्भात सांगत नाही, गेल्या दहा वर्षातलंच काम सांगतो, पण एक काम मात्र तुम्हाला आवर्जून सांगतो. पिंपरी चिंचवड महापालिकेचा नगरसेवक असताना मी क्रिकेट अकॅडमी केली दिलीप वेंगसरकरांना बरोबर घेऊन, आणि त्यावेळेस मी सचिन तेंडुलकर आणि महेंद्रसिंग धोनी यांना उद्घाटनाला आणलं होतं. तुम्ही कधी येऊन माझ्या मी जिकडं राहतो तिथं ती क्रिकेट अकॅडमी आहे थेरगावला, आणि मी त्या त्यावेळेस मी भाषण केलं होतं की या क्रिकेट अकॅडमीतला एक ना एक दिवस खेळाडू देशासाठी खेळत. अनेकांना त्या माझ्या त्या भाषणाचं गांभीर्य कळालं नाही, पण ऋतुराज गायकवाड हा आज भारतासाठी खेळतोय, तो माझ्या अकॅडमीतला खेळाडू आहे. ऋतुराज गायकवाडची आई पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये शिक्षक आहे आणि बाप पी सी एम टी तिथली वाहतूक व्यवस्था करणारी पी सी एम टी महापालिकेत, त्याच्यात ड्रायव्हर आहे.
आणि असा गरीब घराण्यातला खेळाडू आणि एक रुपया देखील त्या अकॅडमीमध्ये येणाऱ्या कुठल्याही खेळाडूला, मुलाला त्याच्याकडून एक रुपया घेत नाही. त्याला सगळं किट हा फ्रीमध्ये देतो. त्याचा ड्रेस असेल, बूट असेल, ते सगळं आपण फ्री देतो. फक्त टॅलेंट त्याचं पाहतो, टॅलेंटवरती त्यांना प्रशिक्षण देतो. आज राज्याच्या महिला क्रिकेटमध्ये खेळणारी मुस्लिम मुलगी ती देखील त्या अकॅडमीची, I P एलमध्ये खेळणारे पाच खेळाडू माझ्या अकॅडमीचे. मी स्थापन एवढ्यासाठी केली होती, ते पण मी तुम्हाला सांगतो. माझा मुलगा चांगला क्रिकेट खेळायचा आणि मला वाटलं की माझा मुलगा क्रिकेट खेळून क्रिकेटर निर्माण होईल आणि म्हणून मी पुढ-, पुढाकार घेऊन क्रिकेट अकॅडमी केली. माझा मुलगा युनिव्हर्सिटीतून पुण्यातून खेळत होता, बऱ्याच देशामध्ये जाऊन खेळला, पण पुढं त्याला क्रिकेटमध्ये रस वाटला नाही आणि तो आता व्यवसायामध्ये पडला. त्याने अनेक गोष्टीमध्ये पुढे गेला. आज श्रीकांतजी शिंदे यांच्याबरोबर युवा सेनेचं काम तो करतोय. आणि अशा पद्धतीने जरी माझा मुलगा क्रिकेटर झाला नाही, एका गरीब घराण्यातील मुलगा क्रिकेटर झाला याचा अभिमान मला करतो की जे मी स्थापन केलं, जे मी हे केलं, ते त्या-, त्याच्यातून आपण पुढे गेलेलो आहे. आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून पुढे जात असताना भविष्यामध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये एकत्रपणे काम करायचं. आपलं माझ्याकडे जे काही तुमचं काही काम असेल किंवा सहकार्याची भूमिका मी सातत्यानं ठेवली. शेवट निवडणुका होतात, निवडणुका येतात जातात. आज मी तुमच्या समोर आलोय आणि उद्या निवडणूक झाली, मी निवडून आलो आणि तुम्ही म्हणसाल निवड-, निवडणुकीला आला, तुम्ही भाषण केलं, चांगलं भाषण केलं, परंतु आम्ही भेटलो, आम्हाला ओळख दिली नाही, आमचं काम केलं नाही. बघा, सातत्यानं अनेक लोक भेटतात, परंतु आपण संबंध माळी साहेब आपण सातत्यानं भेटत राहिलो तर नक्कीच या बाबतीमध्ये स्वभावाचा जरी परिचय होतो आणि चांगलं काम करता येईल. आमचे रामदासजी शेवाळे जिल्हा प्रमुख म्हणून काम करतात, ते पुणे जिल्ह्यातीलच आहेत, त्यामुळे ते लांबचे नाहीत. ते गेले तीस वर्ष या परिसरामध्ये राहतात आणि म्हणून आपण जरी सगळेजण इतर जिल्ह्यातून या ठिकाणी आलो असलो आणि आपण रा-, आपली कर्मभूमी प्रामुख्यानं जन्मभूमी नसली तर कर्मभूमी ही झालेली आहे आणि म्हणून कर्मभूमीला तुम्ही महत्त्व देता, या परिसराच्या वाटचालीसाठी महत्त्व देता. आगामी कालावधीमध्ये चांगलं काम आपल्याला करायचं आहे एवढंच या निमित्तानं सांगतो. आपले जेवढे नातेवाईक मित्रमंडळी असेल त्यांना देखील आपण सांगा, येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला बरोबर काम करायचं, एकत्रपणे काम करायचं. राज्यात आणि देशामध्ये एका विचाराची सत्ता येणार आहे आणि परिवर्तन त्या एका विचाराच्या सत्तेतून जनमानसाचं होणार आहे, जनमानसाला त्याचा फायदा होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचं एवढंच या निमित्तानं सांगतो आणि माझे विचार थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.